ओम श्री परमात्मने नमः. भोरप्याने सोंग पालटिले वरी, बक ध्यान धरी मत्स्या दैसे. टिळे माळ मैंद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे. ढीवरया मत्स्या चारा घाली जैसा, भीतरील फासा कळो नेदी. खाटीक हा स्नेहवादे पशु पाळी, कापावया नळी तयासाठी. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. टिळे माळा मैंद मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगी फासे जैसे. तुकाराम महाराज ढोंगी भक्तांबद्दल म्हणतात, बहुरूपी आपले वरचे सोंग पालटतो आणि मासा पकडण्यासाठी बगळा ध्यानस्थ बसतो. त्याप्रमाणेच मैंद म्हणजे ढोंगी भक्त द्वादश टिळे लावतो, गळ्यात माळा घालतो, नामाच्या मुद्रा कोरून लावतो. असा बाहेर थाट करून जगाला लुटण्याचे आतील बेत लोकांना दिसू देत नाही. हे फासे पारध्याप्रमाणेच होते. फासे पारधी गळाला आमिष लावून माशांना आकृष्ट करतात, पण त्या आमिषाच्या आत अडकणी असते, ते दिसत नाही. खाटीक मोठ्या प्रीतीने मेंढा, गर, बोकड यांचे पालन करतो, पण त्याच्या मनात हेतू असतो की त्या पशुला धष्टपुष्ट करावे आणि पुढे त्याला कापावा. वरवर पाहता मी लोकांमध्ये भला माणूस आहे असे लोकांना वाटते, पण खरे काय ते हे पांडुरंगा तुला माहीतच आहे. म्हणून माझा अवेर तू करणार नाहीस, कारण तू कृपावंत आहेस. ओ.